नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU. तर आहे आधार कार्ड अपडेट. तर तुमच्या आधार कार्डवर ॲड्रेस कधी चुकीचा झाला असेल किंवा तुमच्या आधार कार्डवरचा Address update करायचा असेल तर तुम्ही तो तुमच्या 5 मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलवरून फक्त 50 रुपयात कसा अपडेट करायचा, तर ते या व्हिडिओ पाहणार होता. व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनल नवीन आला तर आपल्या सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर यायचं आहे. क्रोम ब्राउझर आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे माय आधार. माय आधार सर्च करा. माय आधार सर्च करा. माय आधार सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे, यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता welcome to my Aadhaar. तर मित्रांनो, तुम्हाला इथे लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचा इथे आधार नंबर टाका. आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चर टाकायचा आहे. जो जसा कॅप्चर आहे तुमचा तसाच कॅप्चर टाका. कॅप्चर टाकून घ्या. कॅप्चर टाकल्यानंतर तुम्हाला इथे सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर तुमच्या जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्या. OTP टाकून घ्या. OTP टाकल्यानंतर इथे लॉग इनवर बटनावर क्लिक करा. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमच्या आधार कार्डची संपूर्ण डिटेल ओपन होईल. तुम्ही ते पाहू शकता document update, download Aadhaar, order Aadhaar PVC card, address update, banking seeding status. तर इथे आपल्याला पाहू शकता इथे Address update या बटनावर क्लिक करा. Address अपडेटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता परत दोन ऑप्शन आलेले आहे, अपडेट आधार ऑनलाईन. तर ऑनलाईन अपडेट आधार ऑनलाईन या बटनावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे संपूर्ण माहिती ओपन होईल. इथे संपूर्ण माहिती ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली प्रोसीड टू अपडेट आधार यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता तुमचं name, date of birth, gender, address. तर तुम्ही ते पाहू शकता तुमचं आधार कार्डचं नाव हे जे दोन वेळेस तुम्ही अपडेट करू शकता. तुमचं जेंडर हे एक वेळेस चेंज करू शकता व तुमचं डेट ऑफ बर्थ हे 0 असं दाखवलेलं आहे. तर तुम्ही इथे ॲड्रेसवर इथं पाहू शकता नो लिमिट, म्हणजे तुम्ही किती वेळेस अपडेट करू शकता. तर इथे ॲड्रेसवर क्लिक करा. ॲड्रेसवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता प्रोसेड टू अपडेट आधार यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असा इंटरफेस ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुमचा जो पण आधार कार्डवर ॲड्रेस आहे तो दिसेल तुम्हाला. तर त्यात तुम्हाला जो पण अपडेट करायचा आहे तुम्हाला इथे खाली ऑप्शन दिलेला आहे. तर तुम्ही इथे केअर ऑफ, तर तुम्ही सन ऑफ आहे का वाईफ आहे का कोण आहे, तर तुम्हाला इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमचं रिलेशन, इथं रिलेशन टाईप टाकायचं आहे. रिलेशन टाईप टाका. रिलेशन टाईप टाकल्यानंतर तुमचं इथे हाऊस बिल्डिंग टाकायची आहे, अपार्टमेंट टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं इथे स्टेट रोड लाईन टाकायची आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचं एरिया, लोकेशन, सेक्टर यामध्ये कोणतंही असेल तर तुम्हाला ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं लँडमार्क काय आहे ते टाकायचं आहे. तुमचं इथे पिनकोड टाकायचा आहे, तर पिनकोड टाका.
पिनकोड टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं राज्य येऊन जाईल. राज्य आल्याच्यानंतर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुमचा जो पण जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं इथे खाली टाऊन विचारलेलं आहे, विलेज विचारलेलं आहे. तर तुमचं जे पण विलेज आहे, गाव आहे, ते गाव सिलेक्ट करा. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं इथे पोस्ट ऑफिस येऊन जाईल. पोस्ट ऑफिस आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता खाली तुम्हाला तुमचं व्यवस्थित तुमचं हे सर्व टाकून घ्यायचं आहे. तुमचं व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला ते सिलेक्ट ऑफ डॉक्युमेंट, तर तुमच्याकडे जो डॉक्युमेंट असेल तुम्हाला तो अपलोड करायचा आहे. तर व्यवस्थित तुम्हाला तो जो पण तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे तो डॉक्युमेंट पाहायचा आहे. तुमच्या राशन कार्डचं कॉपी पण देऊ शकता, तुमचं पॅन कार्ड देऊ शकता, तुमचं वोटर ID देऊ शकता. तुमच्याकडे जे पण ऑप्शन आहे ते टाकायचं आहे तुम्हाला. ते टाकल्यानंतर ते ओकेवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला व्ह्यूज डिटेल अपलोड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही कंटिन्यू टू अपलोड यावर क्लिक करायचं आहे. इथे अपलोड केल्यानंतर इथे तुम्हाला कॅमेराचा ऑप्शन आहे, मीडियाचा ऑप्शन आहे, तर इथे मीडियावर क्लिक करा. मीडियावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचा इथे तुमच्या पूर्ण मोबाईलचा डाटा ओपन होईल. तुमचा जो पण जिथे पण तुमचं पॅन कार्ड असेल, वोटर ID असेल, तुम्हाला ते अपलोड, तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथे पॅन अपलोड करायचं आहे. पॅन अपलोड करा. पॅन अपलोड केल्यानंतर तुम्ही ते व्ह्यूज पण करू शकता. तुम्ही पॅन कार्ड अपलोड केलं का काय अपलोड केलं ठीक आहे, अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता प्रायव्ह्यू करायचं आहे तुमचं जे पण संपूर्ण डिटेल. तर इथे तुम्ही काय काय केलं होतं तर तुम्हाला व्यवस्थित प्रायव्ह्यू करून घ्यायचं आहे आणि दोन्ही कन्फर्मेशन द्यायचे आहे. Allow UID correction transaction, तर तुम्हाला इथे दोन्ही करेक्शन करा. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल आणि तुम्हाला इथे 50 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. तर तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथे कन्फर्मेशन द्यायचं आहे परत एकदा आणि इथे पे यू बीज यावर क्लिक करायचं आहे आणि मेक पेमेंटवर क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असा इंटरफेस ओपन होईल आणि तुम्हाला इथे तुमच्या ट्रान्झॅक्शनची ID विचारेल. तर तुम्हाला इथे नेट बँकिंगनं करायचं आहे का UPIने करायचं आहे, तर मी ते UPI select करतो. UPI select केल्यानंतर इथे फोनपे सिलेक्ट करतो मी. तुम्हाला जे पण करायचं आहे तर ते करा व तुमचा इथे मोबाईल नंबर किंवा तुमची UPI ID टाका आणि प्रोसिडवर क्लिक करा आणि 50 रुपयाचं पेमेंट करा. तर मित्रांनो, तुमचं सक्सेसफुली पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्हाला असं एक पावती डाउनलोड होईल, तर ती पावती डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता रिसिप्ट नंबर आहे, रिसिप्ट डेट आहे, तुम्हाला एक CRN number दिला आहे, पेमेंट दिला आहे, रिपिंट अमाऊंट दिला आहे, त्यानंतर आधार नंबर दिला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तर मित्रांनो, तुमचे सक्सेसफुली पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्हाला अशी एक पावती डाउनलोड होईल आणि ती डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या 15 एक दिवसांनी तुमच्या आधारवरचा Address update होऊन जाईल. तुम्ही अशा प्रकारे तुमचा आधारवरचा Address update करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.